झुरळांना कायमचं घालवायचं असेल तर हा उपाय एकदा नक्की करून बघा. आपण जेवढा प्रयत्न करू झुरळ घालवण्याचा तेवढी झुरळांची संख्या आपल्या किचनमध्ये वाढताना दिसते. बऱ्याच पद्धतीचे स्प्रे आपण वापरतो किंवा वेगवेगळे गोष्टी करून बघतो, परंतु झुरळ जायचं नाव घेत नाही. मग हा उपाय तुम्ही एकदा नक्कीच बघा. तर हे सोल्युशन बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागणार आहे ते म्हणजे डांबर गोळी. आपण किचनच्या ट्रॉलीमध्ये बऱ्याचदा अशा पद्धतीच्या डांबर गोळ्या ठेवत असतो, पण तरीसुद्धा झुरळ तिथे येतातच. झुरळ सगळ्यात जास्त किचनमध्ये ट्रॉलीमध्येच असतात. जर बराच वेळ खरकटी भांडी बेसिनमध्ये पडत असतील तर त्या घरात मात्र झुरळांचं प्रमाण खूपच जास्त असतं. पण आपण कितीही स्वच्छता ठेवली तरीसुद्धा झुरळं ही किचनमध्ये येतात, त्यामुळे त्यांना घालवायचं असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा डांबर गोळी मी पूर्णपणे फोडून घेतलेली आहे आणि त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता हे जे सोल्युशन आहे ते मी दोन प्रकारचं बनवणार आहे. दोन्हीपैकी कोणतंही सोल्युशन तुम्ही बनवलं तरी झुरळं नाहीशी होतील. तर मी सगळ्यात पहिल्यांदा डांबर गोळीचे असे दोन भाग करून घेतलेत. आता यामध्ये आपण टाकणार आहे तो म्हणजे कापूर. इथे तुम्ही कोणताही कापूर वापरा, जो भीमसेन कापूर असतो तो वापरला तरीसुद्धा चालेल किंवा हा साधा रेग्युलर कापूर असतो तो वापरला तरीसुद्धा चालेल. यामध्ये कापूर टाकत असताना अशा पद्धतीने चुरा करून टाकायचा, ज्यामुळे तो व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर पहिलं सोल्युशन जे बनवणार आहे त्यासाठी लागणार आहे आपल्याला कापूस आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सरसोचं तेल. हे तेल अगदी चमचाभर आपल्याला डांबर गोळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणाच्या आपण गोळी तयार करू शकत नाही, त्यामुळे कापूस यामध्ये आपण डीप करून घेणार आहे आणि कापसाच्याच गोळी तयार करून घेणार आहे. जिथे जिथे जास्त cocroach असतात, म्हणजेच किचनमध्ये ट्रॉलीच्या खाली किंवा बेसिनच्या खाली सगळ्यात जास्त झुरळ आढळतात, तिथे या कापसाचे जे गोळी बनवलेल्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या. आता आपण दुसरं सोल्युशन बनवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा या कापसाच्या ज्या गोळी बनवलेल्या आहेत त्या मी बाजूला काढून घेते आणि आता हे सगळंच डांबर गोळी आणि कापूर जे आहे ते एकत्र करून घेते. यामध्ये पुन्हा थोडंसं सरसोचं तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण गव्हाचं पीठ मिक्स केलेलं आहे. गव्हाऐवजी ज्वारीचं, बाजरीचं कोणतंही पीठ तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याच गोळ्याचे आता आपण छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. हा उपाय करत असताना शक्यतो रात्रीच्या वेळी करा, म्हणजे आपली लहान मुलं जी आहेत ती घरात इकडून तिकडं धावत असतात आणि खाली पडलेली कोणतीही गोष्ट दिसली की ते पटकन उचलून हातात घेतात, त्यामुळे शक्यतो रात्रीच्या वेळीच हे करा. आणि तसंही लाईट बंद केल्यानंतरच झुरळ जास्त बाहेर पडतात, त्यामुळे हा उपाय रात्रीच करा. तर बघा, पिठाच्या सुद्धा सगळ्या गोळे मी करून घेतलेल्या आहेत. आता या गोळी ठेवायच्या कुठे कुठे? तर सगळ्यात पहिल्यांदा आपला किचन ओटा कितीही स्वच्छ असला तरीसुद्धा झुरळ यावरून फिरतातच, त्यामुळे गॅसच्या साईडला याची गोळी ठेवून द्यायची.
कारण संध्याकाळी सगळं काम आवरून झाल्यानंतर आपण इथे स्वच्छ करून घेतो आणि त्यानंतर या गोळी ठेवायच्या. सकाळी उठल्यानंतरसुद्धा आपण किचन ओटा पुसून मगच स्वयंपाकाला सुरुवात करतो. किचन ओट्यावरती ठेवल्यानंतर जिथं आपलं फर्निचर आहे त्याच्या कोपऱ्यामध्ये म्हणजेच भिंतीच्या कडेला असं कानाकोपऱ्यामध्ये या गोळी ठेवून द्यायच्या. सोफ्याच्या खुर्चीच्या साईडला एकदम भिंतीकडेला अशा पद्धतीची गोळी ही ठेवून घेतली. फर्निचरच्या ठिकाणी cocroach ची संख्या थोडी जास्त असते, त्यामुळे जास्त करून फर्निचरच्या तिथे या गोळी आपण ठेवायच्या आहेत. आणि हा उपाय संध्याकाळी केल्यामुळे रात्रभरामध्येच तुम्हाला याचा परिणामसुद्धा बघायला मिळेल, कारण सकाळी उठल्यानंतर तिथेच तुम्हाला मेलेले cocroach सुद्धा बघायला मिळतील. आता फर्निचरच्या तिथेसुद्धा ठेवून झालं, किचन ओट्यावरतीसुद्धा ठेवून झालं. आता त्यानंतर ठेवायचं आहे ते म्हणजे आपला गॅस सिलेंडर असतो तिथे. गॅस सिलेंडरच्या दोन्ही बाजूला मी अशा पद्धतीने याच्या गोळी ठेवून घेतलेल्या आहेत. हा उपाय 100% वर्क करतो, त्यामुळे हा उपाय तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. वरच्यावर जेवढं झाडून घेता येतं त्या ठिकाणी मी अशा पद्धतीचे कणकेचे गोळे ठेवलेले आहेत. आता हे जे कापसाचे गोळे आहेत ते मात्र मी सिंक एरिया जो असतो म्हणजे आपल्या बेसिनच्या खाली तिथे किंवा भांड्याच्या ट्रॉलीच्या सगळ्यात पाठीमागे या कापसाच्या गोळी ठेवणार आहे, जेणेकरून 2-3 दिवस त्या गोळी तिथेच राहिल्या तर जे काही cocroach असतील ते संपूर्णपणे त्याचा नाश होईल. वरचेवर ज्या गोळी आपण ठेवतो त्या आपल्याला सकाळी झाडून काढाव्याच लागतात, कारण लहान मुलं घरात असतात, ते पटकन उचलून हातात घेतात. त्यामुळे सगळ्यात पहिली काळजी हीच घ्यायची की ते मुलांना दिसलं नाही पाहिजे. तर अगदी घरगुती साहित्यामध्ये हा उपाय मी केलेला आहे आणि हा 100% वर्क करतो म्हणून ही ट्रिक तुमच्याशी शेअर केली आहे. तर झुरळ जर कायमची घालवायची असतील तर तुम्हीसुद्धा हा उपाय नक्की करून बघा. वर्क झाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.